नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या Rajya Utpadan Shulk विभागामध्ये जी पदभरती सुरू आहे, तर त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे विभागानं. ते न्यूजपेपर महत्त्वाच्या न्यूजपेपरमध्ये त्यांनी दिलेलं आहे. आता हे जाहीर प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगण्यात येत आहे की जे Rajya Utpadan Shulk विभागाने विविध कार्यालयामध्ये निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक, जवान आणि जवान आणि वाहनचालक या प्रवर्गातील काय केलं की पदभरती काय करण्यात आली की ती जाहिरात आली होती. तर ती पदभरती TCS मार्फत घेण्यात आली होती. ती पदभरती 8 जानेवारी ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत झाली होती. आता त्याच्यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की चपरासी व जवान या पदांचा परीक्षा अनुक्रमाने 1 व 4 दिवसात विविध सत्रात घेण्यात आली होती. सदरची परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे प्रत्येक सत्रात वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे काठिण्य पातळीत समानता राहावी म्हणून नॉर्मलायझेशन करणे आवश्यक असते. या दोन्ही पदांसाठी काय केलं की ज्या परीक्षांना दिलेली आहे तर त्यासाठी नॉर्मलायझेशन काय केलं की करण्यात आले होतं आणि त्याच्यानुसार काय केलं की प्रसिद्धीपत्रक वेबसाईटवर टाकण्यात आहे. त्याच्यानंतर सांगण्यात येत आहे की याची जी ही आहे निवड याची जी असणार आहे, जी म्हणजे ग्राउंडसाठी विद्यार्थी सिलेक्ट होईल त्याची 14 जून 2024 रोजी काय करणार की 12:30 वाजता वेबसाईटवरती येणार आहे. त्याच्यानंतर बघा, असं सांगण्यात येत आहे की प्रसिद्धीपत्रकाद्वारे असं सांगण्यात येते की चपरासी आणि जवान पदासारखी लेखी परीक्षा झालेल्या उमेदवारांना अवगत करण्यात येते की त्यांची लेखी परीक्षा एकपेक्षा जास्त सत्रात घेण्यात आल्या असल्यामुळे त्यामुळे काय केलं की नॉर्मलायझेशन काय करण्यात की केली जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरं असं गोष्ट आहे की जी ही आहे ग्राउंड असणार आहे मैदानी चाचणी, ती जून 2024 अखेर म्हणजे शेवटी शेवटी किंवा जुलैमध्ये काय करण्यात की घेण्यात येणार आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.